जोडीला बघितल्यानंतर यांची भावना अशी व्हायला लागली. परंतु विधात्याला काही वेगळंच महत्वाचं होतं. हे म्हणल्यानंतर त्यांनी सगळे त्यांचं आगत्य केलं आणि ज्यावेळी हे सगळं झाल्यानंतर त्यांचा सगळ्यात मोठा उत्सव त्या पृथ्वीधर राजानं साजरा केला त्यांच्या आगमनाचा. आणि ते आगमन झाल्यानंतर ते ज्यावेळी माता पिता राम लक्ष्मण आणि सीता यांची ज्यावेळी अतिथी म्हणून स्वागत केलं आणि नगरामध्ये पोचल्यानंतर नगरामध्ये सुद्धा त्यांचं स्वागत केलं. स्वागत झाल्यानंतर आता एका ठिकाणी त्यांना राहण्यासाठी एक स्पेशल छोटासा राजवाडा दिला की या ठिकाणी तुमचं राहण्याचे ठिकाण आहे. सगळ्यांना वेगवेगळे राहण्याचे ठिकाण दिले, कारण की तो पृथ्वीधर राजा होता एका देशाचा. आणि त्यांच्या इथं हे गेले आहेत आणि त्यांची एकूण ती एक राजकुमारी होती, ती कोण? वनमाला. हे तेवढं लक्षात आहे. आई वडिलांना विसरले आणि मुलगीला लक्षात ठेवलं, कारण की आता आवश्यक कोण आहे, त्यामुळे ते तेवढं लक्षात आहे. त्यामुळं सगळं स्वागत केल्यानंतर सगळ्यांची वेगवेगळी व्यवस्था केली होती आणि त्या व्यवस्था झाल्यानंतर ज्यावेळी त्या व्यवस्था होत्या त्या व्यवस्थेमध्ये सगळीजण विराजमान झाले. आणि विराजमान झाल्यानंतर ज्यावेळी एक दिवस असा प्रसंग येतोय, त्यांचं आतिथ्य सगळ्या प्रकारानं चालू होतं, सगळे दास दासी त्यांची सेवा करत होते. साक्षात पृथ्वीधर राजा आणि इंद्रावती राणी वनमाला सगळे सेवेमध्ये होते. त्यांना काय लागल ते आणून द्यायचं, काय लागल ते पुरवायचं आणि त्यांची सगळी सेवा करण्याचं, त्यांचं आतिथ्य करण्याचा प्रयत्न ते सगळेजण नगरवासी आणि राजा, राजकन्या आणि राणी हे सगळेजण करत होते. आणि एक दिवस अशी घटना घडते की आता सगळ्यांना आनंद व्हायलाय, सगळ्या नगरवासियांना सुद्धा आनंद व्हायलाय, ऐकणाऱ्यांना सुद्धा आनंद व्हायलाय. पुढं काय होणार आहे कुणास ठाऊक. अतिशय आनंद सगळ्यांना व्हायला. परंतु एक दिवस घटना अशी की ज्यावेळी पृथ्वीधर राजा राम लक्ष्मण आणि सीतामय्या, वनमाला आणि इंद्रावती राणी हे सगळेजण एकाच खोलीमध्ये एका ठिकाणी चर्चा करत बसले होते. आणि ज्यावेळी चर्चा करत बसले होते त्यावेळी एक घटना अशी घडते. त्यांची चर्चा चालू आहे आणि चर्चा चालू असताना त्याच वेळी नंद्यावर्त नगरीचा राजा जो अतिवीर्य होता त्या अतिवीर्य राजाचा एक दूत पत्र घेऊन येतोय. राम लक्ष्मण, सीतामय्या, वनमाला आणि पृथ्वीधर आणि इंद्रावती हे सगळे चर्चा करत बसलेले आहेत. आणि त्याच वेळी त्या अतिवीर्य राजाचा एक दूत पत्र घेऊन येतोय. पत्र घेऊन आल्यानंतर ज्यावेळी ते पत्र तो घेऊन येतोय आणि तिथे असलेल्या सगळ्या राजांना तो प्रणाम करतोय आणि प्रणाम केल्यानंतर तो सांगतोय की अतिवीर्य राजानं तुमच्यासाठी हे पत्र पाठवून दिलंय आणि याचं पत्राचं आतिथ्य तुम्ही स्वीकार करावं.
आता पृथ्वीधर राजा अतिशय आनंदामध्ये चर्चा करत बसला होता. त्याच्या मनामध्ये संकल्प विकल्प चालू होतात की पत्रामध्ये काय लिहिले कुणास ठाऊक. ज्यावेळी ते पत्र वाचण्यासाठी त्याचा जो सैनिक आणि दूत असतो त्या दूताकडे दिले जाते. पृथ्वीधर राजा त्या दूताला सांगतोय की पत्र वाचून दाखवावे. आता तिथे सगळीच उपस्थित आहे आणि त्या सगळ्यांच्या मध्ये पत्र वाचायचं काही दूत विचारतोय, परंतु तो पृथ्वीधर राजा म्हणतोय हे सगळे आपल्या घरातलेच आहेत, तुम्ही पत्र वाचावे. म्हणजे त्यांनी नातं स्वीकारलं होतं सोडा. परंतु ज्यावेळी पत्र वाचायला चालू होतंय त्यावेळी तो दूत पत्र वाचायला चालू करतोय की इंद्रासारखा पराक्रमी आणि सर्व शस्त्र आणि शास्त्रांना जाणणारा जो नंद्यावर्त नगरीचा राजा होता त्याचे नाव अतिवीर्य. त्या अतिवीर्य राजा विजयपूरच्या राजा पृथ्वीधराचे क्षेमकुशल इच्छित होता. काय आहे पत्रात बघा, आता पुढे कळणार आहे अजून रामायण महाभारत. आणि क्षेमकुशल इच्छित होता. अतिवीर्य राजाने पृथ्वीधर राजाला आज्ञा केली होती की अतिवीर्य राजा अयोध्येच्या राजा भरतावर आक्रमण करणार आहे. तो कुणावर आक्रमण करणार आहे? अयोध्याचा राजा जो भरत होता त्या भरतावर हो अतिवीर राजा आक्रमण करणार होता. ज्यावेळी पत्रामधला पुढचा मजकूर वाचायला चालू करता, कारण की त्यानं त्या भरत राजावर आक्रमण करायचं ठरवलंय, याचं मूळ कारण काय असेल तर नंद्यावर्त राजाला मदत करण्यासाठी नंद्यावर्तला गेले पाहिजे असं त्या पत्रामध्ये पृथ्वीधरला लिहिलं होतं की त्या अतिवीर्य राजाला मदत करण्यासाठी पृथ्वीधरला विनंती केली होती की तुम्ही त्यांची मदत करण्यासाठी यावं. ज्यावेळी हे कळल्यानंतर त्या पत्रामध्ये आणि लिहिलं होतं पुढं मजकूर की आर्य म्लेंच खंडातील अनेक राजे आले होते आणि त्यांनी आपली विशाल सेना घेऊन आले होते. राजा विजय जो होता तो शार्दूल 800 हत्ती, किती? 800 हत्ती. इथं एक पूजेला आणायचं म्हटलं तर सगळे परवानगी घ्यायला लागतात. इथं यांच्याकडे हत्तीची काही कमी नव्हती. 800 हत्ती, 3000 घोडे, अनेक रथ, रथ मोजता येत नाही तेवढे, अनेक रथ, पायदळ बरेच ज्यांची संख्याच करू शकत नाही एवढे पायदळ सैनिक, अनेक सामंत, विपुल युद्ध सामग्री असा तो घेऊन आला होता तो राजा. त्याच्यानंतर अंग देशाचा राजा मृगध्वज नावाचा जो होता तो 5000 घोडे, 700 हत्ती आणि चतुरंग नावाचं सैन्य तो घेऊन आला होता. आणि पंचाल देशाचा राजा पोड व मगध देशाचा राजा सुकेश यथाशक्ती सैन्य घेऊन तिथे पोहोचले होते. म्लेंचांचा अधिपती सुभद्र, मुनिभद्र, साधुभद्र, नंदन इत्यादी राजे आपापल्या सैन्यासहित त्या अतिवीर राजापाशी पोहोचले होते. कारण की ही सगळी तयारी चालू होती ती भरत राजावर आक्रमण करण्यासाठी, जो अयोध्या नगरीचा राजा होता, जो दशरथाचा पुत्र होता आणि श्रीरामांचा.